होते तर भक्तीच्या वाटा पाहायला मिळतात.
आता गाव भक्तीच
म्हणून गळा वैराग्याचा पाटा ह्या अवस्था ह्या जीवनात आल्या असतील त्याला त्या भक्तीच्या रस्ते कळतात आणि त्याच्या पाठीमागे तुम्ही आम्ही चालायचे नाही. मार्ग जाऊन गेले, ज्याला रस्ता कळलेला आहे त्याच्या पाठीमागे जावं.
आधी
आता ज्याला रस्ताच माहिती ते कधी गेलेच नाही त्यांना आम्ही विचारतो. हे गंधे पांगडे कालच सांगितलं होतं ना पुरावा. पांगड्याला विचारलं तर तुझी अवस्था पाहिजे ना असं. पांगड्याला आणि आंधळ्याला सांगितलं तर त्याची अवस्था होती. मग तिसरा सगळ्या गोष्टीने मजबूत आहे आणि स्वतः समोर चाललेला आहे.
डोळा
चला, कोणावर विश्वास ठेवायचा? मग भक्ती म्हणजे काय? ज्याच्या गळ्यात वैराग्याचा पटा आहे, समजून घ्यायचं वैराग्य त्याला त्या त्याग म्हणतात. ज्याच्याजवळ भोगच राहिला नाही या नाव त्याग. कशाचा भोग? हा, गेला वाद खंडून काय नाही का?
खंडोळी विषय तो त्यांचा झाला खंडोळी.
गेला वाद खंडून का? भेदाभेद अवस्था संपली म्हणून वादच राहिला नाही. कशामुळे वाद होतो? भेद. तो असा ना हा तसा. मग इथं भेद गेला, याच्या खुणा काय? याच्या खुणा काय? हा, तुका म्हणे भेद गेला आणि ज्याने अभेद देखील या नाव भेद गेला.
का म्हणे हे तुका म्हणे
आता भेद गेला काय ही लक्षण दाखवते.
तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोनी.
तोही बी आहे, पण इकडे असं पुरावा आहे, तुका म्हणे भेद गेला पण ज्याने अभेद देखील हा ते ह्या पंढरीशी घडे खळा पादर रोकडे.
खळा पादर रोकडे.
या अभंगाचा शेवट आहे ते. तुम्ही सांगता तो दुसरा अभंग आहे. मग भेद भेद गेला याच्या पुन्हा काय? अभेद पाहायला मिळणार. इथे भेदच नाही, अभेद म्हणजे हे सगळे देव आहेत. काय भाषा आहे आणि काय रीत आहे बा. सगळ्या बाजूने बोलता बोलता तिथं जाणून ठेवतात, आपल्याला कळतच नाही.
ऐसे समस्त वासुदेव ऐसा प्रचिती रचता वतला भाव ज्ञानी
भक्ता माझी राहो त्याला कळतंय, त्याला ज्ञानी म्हणावं. चला पुढे
माया जो डोळ्यास दिसते व मनास भासते ती लोकास खरीशी वाटते, पण याने तिला आपल्या अनुभवाने खोटी ठरवली. पण हा स्वानुभवाने तिचे मिथ्यत्व प्रचितीस आणतो. झोपेतून जो जागा झाला तो स्वप्नातील भयापासून सुटतो. त्याचप्रमाणे मायेच्या झोपेतून हा जागा होतो, त्यास संसार स्वप्नातील भय नाहीसे होते.
काय सांगितलं पहा बरं. जो मायेतीत होतो, मायेत ठिकाणी जागा होतो, म्हणजे ही खोटी आहे हे त्याला कळतंय, त्याला जागा झाला असं म्हणतात. ज्याला माई खोटी कळते, मायेचा विचार खोटा कळतो, त्याला जागृती म्हणतात. आ हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जागा नाही. उठा. साधू संत का म्हणतात? जागा नाहीत म्हणून म्हणतात का जागा झाली म्हणून म्हणतात? उठा, जागे व्हाले आता.
स्मरण करा
कुठेतरी खंड पडते, ती वाटचाल कमी पडते, पावलं पुढे चालत नाही, म्हणून रस्ता काटत नाही. म्हणून उठा चला. हम्म का नाही? काय विनंती करतात का कुठेतरी खुंटलेली अवस्था आहे, तिला वाटचाल मिळावं, तिला रस्ता मिळावं, तिचा संबंध आणि पूर्ततेपर्यंत पोहोचावं म्हणून साधू संत विनंती करतात. एक एक भाषा त्यांची पण उठा जागे वारे आता, ए बाबा हो, ए दादा हो, उठा जागे वारे आता, सुमरण करा पंढरीनाथा.
भावे चरणी ठेवा.
काय सांगितलं? भावाचा माथा चरणावर ठेवा, कोरडा ठेवूच नका, कोंबडाचा ठेवूच नका, भावे चरणी ठेवा माता. भाषा एक एक शब्द काय सांगतो इकडं आपली टूट पेटली पाहिजे. भावे चरणी ठेवा माता, भाव भावाचा माता पाहिजे, अभावाचा नकोच. आ आदरावाची भाजी बरी रे, कुबवाच्या पोळ्या नको. काय सांगितलं? आदराची भाजी असली तरी गोड लागेल, पण कुबावाच्या पोळ्या जर खाल्ल्या तर पचणार नाही. का? तू रोज म्हणा तुम्हाला काल पोळ्या दिल्या ना, तुम्हाला काल पोळ्या दिल्या ना, तुम्हाला पोळ्या चारल्या ना, सगळे माझ्याकडे होते का नाही? मी पुरणपोळ्या करते का नाही? पचतील का?
खाण्या खाण्या
आदराने घातलंय तो बोलतच नाही, बोलतच नाही, बोलतच नाही. ते ते मनात आनंद उपभोगतोय. आज हे आले नसते तर मला सेवा करता आली नसती. काय माझे भाग्य, काय माझे भाग्य. मी प्रयत्न करूनही मला कोणी भेटत नव्हतं, पण देवाने मला कुठल्या का बाजूने माहिती सेवा करायला आणि संधी दिली, यामध्ये तो आनंद मानतोय. म्हणून आदराची भाजी बरी, उभं ज्या पोळ्या सतरा सांगतो मी जेव्हा घातलं का नाही तुम्हाला, काय केलं? वांत्या होतात का नाही? वांत्या केल्या का नाही? तसं तसं या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी? आदराने प्रेमाने का भावे चरणी ठेवा,
माता
मग पहा कशी मजा. भावे चरणी ठेवा माता, चुकवा मग.
व्यथा जन्माची
आता भावाचा जर संबंध आला तर व्यथा तिथे येतीलच का? चुकवा व्यथा जन्माचे. भाव जिथे तयार झाला तिथे व्यथा होत.
नाही.
भाव बळ आपले, जे भाव बळ आपले, भावाचा बळ किती आहे? देवाला कोणाच्या हातीने लागणाऱ्या वस्तू ताब्यात येतात तेव्हा विक्षेप राहतील का तिथे? म्हणून भावे चरणी ठेवा माता आणि चुकवा व्यथा माता.
जन्म
या व्यथा चुकवण्याकरता काय याचा भाव तयार झाला तिथे या व्यथा आहेत का जन्माला येणं मरणं? भाव काय आहे? मी देव आहे, देवाच्या ठिकाणी अवस्था आहे का व्यथा जन्माच्या आहेत? देवाने काल ऐकलं ना, देवाला ही अवस्था नाही.
देव गुप्त रूपाने आलेला आहे, देव समोरून गुप्त रूपाने पास होणार आहे. आणि ती अवस्था तुम्हाला आम्हाला उपभोगायची आहे. आपण सुद्धा गुप्त रूपाने आला. माहिती आहे का कुठून आलो आपण? माहीतच नाही. इथे काय करायचं तेही माहीत नाही. आता माहीत झाले बाबाच्या कृपेने, महात्म्याच्या कृपेने माहीत झाले. इथे येऊन काय करायचं? भजन करायचं. नाही तर आपण भोजनावर नांदावलो होतो. अजूनही काही मंडळी म्हणतो नाही ना, त्या पुऱ्या बनायला पाहिजे हो, नाही तर मसाले भात बनायला पाहिजे हो, नाही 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 काहीतरी चांगलं बनवायला पाहिजे हो. आता एक वासना आहे हं का परमार्थ आहे. अरे इथं प्रसाद म्हणून जे येईल ना ते गोड लागलं पाहिजे, काही न म्हणता जे असेल ते. हा म्हणून आदराची भाजी काय किती गोड आहे, तर तो आदरच आमच्याकडे नाही. म्हणजे हा भाव आमच्याकडे तयार होतोय. खाया कसं म्हटलं तुझं म्हणजे काय झालं? परमार्थ आहे का? जे असेल त्यात आनंद. आणि तीच गोष्ट इथे सांगितलं, भावे चरणी ठेवा चुकवा व्यथा.
माता जन्माच्या
म्हणजे जन्माच्या व्यथा चुकवणं म्हणजे काय? त्या भगवंताचा आणि आपला संबंध भावाने एकरूप बनवायचा आहे. म्हणजे जन्मही नाही का?
मरण
माझे मरण मी पाहिले डोळा, माझं मरण मी पाहिलं आणि आनंदाला पूर आला.
मरण माझे मर
काय झालं? आनंद झाला आता का? मरणच मरून गेलं ना, त्यामुळे आता मला मरायचं काम येणार. काय झालं? माझं मरण मरून गेलं केव्हा? माझ्या डोळ्यासमोर.
दिली ज्ञान मुद्रा
माझ्या साधू साधूने काय केलं? माझं मरण मारण्याची युक्ती माझ्याजवळ दिली, त्यामुळे त्या युक्तीने माझ्या समोर तो मेला. काही काही मंडळी म्हणतात माझ्या समोर तो मेला. कोण? तो तो मेला जाऊ दे, पण हा मेला पाहिजे ना. नेमका काय, कोण मेला पाहिजे? हा मेला पाहिजे. हं? आणि हा एकदा जर मेला ना परत मरावं लागेल का? हं? का नाही? कोणी डबल मेलाय असं ऐकलं का? नाही. कालही मेला होता, आजही तो मेला, असं कोणी? हा? हं? आणि ती गोष्ट प्राप्त व्हावं म्हणून ते म्हणतात भावे चरणी ठेवा माता चुकवा व्यथा.
जन्माच्या
म्हणजे व्यथा कशाने चुकतील? भाव बळ तयार करा आणि भावबळाने देव आपला करा. देव आपला झाला तर मूर्तू जवळच येत नाही, मूर्तू जवळच येत नाही, मूर्तू पळून जातो का? मूर्तू तो म्हणे, मूर्तू म्हणे मी जर तिथं गेलो तर माझी मूर्त अवस्था संपून जाईल का? ते करंट आहे, तो परीच आहे. तो परीच काय करतो? परिवर्तन करतो, मला त्या अवस्थेत राहू देत म्हणून परीच म्हणतात त्याला.
नाही.
पण तो असलेली अवस्था बदलून टाकतो, त्याला परीच म्हणावं. असा कोण आहे जगात? तर तुमचा आमचा साधू आहे, तोच आपल्या अवस्थेतून आपल्याला बदलून देतोय, दुसरा बदल करू देत नाही. बदल करतो म्हणजे काय? खराब्यातून बाहेर काढतोय, स्वच्छ बनवतोय, धुवून धुवून मोकळा करून देतोय. जा आता तुम्हाला कोणीच गालबोट लावणार नाही, असं साधू निका करून सोडतोय. पण आम्ही ते म्हणून ठेवलं तर तो अनुभव येतो. आणि ठेवलं नाही तर मग कुठेतरी गालबोट लागते. आणि गालबोट लागता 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 तो एकटाच मरत नाही तर अनेकांना घेऊन मरतोय. आणि म्हणून सावध सावधान वाचा बोले नारायण. आणि काळाचे भय पुढे काही करा साधन, काहीतरी साधन करा. आणि ते साधन केलं तर आपला फायदा आहे किंवा आपली संधी किंवा आपलं हित इथंच आहे.
भला
चला
तो त्या मायेला टाकून स्वरूपाच्या जागृत अवस्थेत स्थिर होतो.
हम्म
अशी स्वरूपकार स्थिती ज्याच्या अंतःकरणात विणून गेली आणि बाह्यात वैराग्य निस्पृहता ज्याने राखली आणि संसाराच्या उपाधीचा त्याग केला त्याचे नाव साधक.
हा काय सांगितलं? संसाराच्या उपाधीच्या बरं का, संसाराचा त्याग नाही सांगितला, म्हणजे या देहाचा त्याग नाही सांगितला, या देहाला संसार म्हणतात, बरोबर आहे.
उपाधी हो.
त्याच्या उपाधीचा, उपाधी कळली ना, त्याच्या उपाधीचा म्हणजे त्याच्या आतापर्यंत जी उपाधी केली ना
या या उपाधीमध्ये गुप्त चैतन्य असे सर्व
हा
नाही उपाधी
ते प्रमाण नाही येणार इथं. तर जी उपाधी म्हणतात त्याला उपाधी म्हणतात म्हणजे का, याला याला बाहेर म्हणजे जीवाला बाहेर निघू देत नाही, याला उपाधी. मग काय उपाधी आहे ती?
बरोबर.
फक्त मी कोणीतरी आहे, हे सगळं माझं आहे, मी कोणीतरी हे माझं आहे, हिला उपाधी म्हणतात.
मी आणि माझं
या देहाच्या आधाराने उपाधी एवढीच आहे. ही एवढी उपाधी टाकली तर तो संन्यासीच आहे ना. मी आणि माझी अशी आठवण
विसरले जायचे
विसरले दयाचे अंतःकरण तोच संन्यासी
फारसा हे एवढं खराब गेला, हीच उपाधी आहे आणि उपाधी नाही. ही एवढी गेली, मी नाही माझं नाही, संपला ना विषय. इथं तो विजयीच झाला, विजयी झाला. त्याला मी नाही माझं नाही, तो संन्यासी म्हणजे विजयी झाला. त्याला मरण नाही आणि याजार नाही, दुःख नाही, सुख नाही, किती सोपं आहे. पण एवढं याने टाकून ही उपाधी टाकली तर मग मजा आहे.
नाही.
आणि म्हणून सांगितले ही उपाधी जी आहे ना भाऊ, तुम्ही म्हणते ना प्रमाण देता ना, उपाधी ही कशी आहे, कशी आहे, गुप्तच आहे ती बी, पण त्यामध्ये जी अवस्था आहे जागृतीची, चैतन्य असे
सर्व
ही उपाधी गुप्त आहे, पण चैतन्य असे सर्वगत. आणि ते कोण कोण ओळखतात?
संत संत
फक्त सज्जनांनाच ओळखतंय. उपाधी वेगळा जाणीवेचा, कोण? संत. उपाधीचे वेगळा आहे तो जाणीवेचा, त्याला संत म्हणतात. आणि जो उपाधीत आहे, हा जो उपाधीत आहे त्याला काय म्हणतात?
देहाच्या उपाधीमध्ये राहतो त्याला काय म्हणतात? उपाधी. आता उपाधीचाच विषय निघाला ना. या या संसारामध्ये, या संसाराचं काय आहे, तो तो संसार चांगला आहे पण उपाधी त्याच्या आड आहे. आणि म्हणून काय उपाधी आहे तर आपला विषय निघाला तर मी आणि माझेपणा हे नसताना त्याला नावं दिले काय, मी आणि माझं.
मी उपाधी.
आता नाव आहेत का ते? इकडे सांगितले देवा नाही, रूप देवा नाही, नाव देवा नाही, गाव कुठे काय, ही देवाची लेकरं आहेत, त्यांना हे गोष्टी नाही. मग कशाने कशामुळे ते धरले? या दोन विचाराने धरले. हा दोन विचार द्वैत गेलं त्या देव झाला. द्वैताची झाडाने गुरुचं ज्ञान काय कसे कीर्तन घडे ना मी हा का नाही?
गुरुवीन
मग द्वैत गेलं तर सगळं झालं. द्वैत जायला पाहिजे आणि ते जाण्याकरता ही योजना, ज्याचं गेलंय त्याचं वर्णन आहे. बोला.
कामाच्या तडाख्यातून सुटला, क्रोधापासून पळाला व मदमच्छरांना एक बाजूस टाकले.
हा,
कुळाभिमान टाकला, लोकलजेला लाच आणली, लोकलाज सांडली व वैराग्याच्या बळावर परमार्थ वाढविला.
काय केलं काय केलं त्याने?
वैराग्य.
वैराग्य म्हणजे काय?
कुळाभिमान,
ह्या दोन गोष्टी त्यागून टाकल्या म्हणजे
उपाधी रहित.
उपाधिरहित झाला. या दोनच गोष्टी यांना वैराग्य. ज्याने या सोडल्या त्याला वैराग्य समजलं, तो वैराग्य आहे असं धरायचं.
लाज भय शंका दुराविला लाज.
नाही नाही, लाजपाई नाही या.
तो तो एक प्रमाण त्याला असा अजून येतं बाबा, देव तीही बळे धरीला सास करून या नाश उपाधीच.
हम्म, बोला बोला. हा, काय केला? याच्या संबंध कायम त्यागला. म्हणजे आता वैराग्य निर्माण झालं म्हणजे काय, आता त्याच्याकडे जाणं नाही, त्याच्याशी बोलणं नाही, त्याच्याकडे राहणं नाही, अशी अवस्था. काही जरी झालं तरी मी नाही माझं नाही, याचा त्याग होणं यांना वैराग्य. बस पुढे चला.
अविद्येपासून फटकून निघाला, प्रपंचाच्या हातून निसटला आणि लोभाच्या हातून एकदम निघून गेला.
हा ऐका काय सांगितलं, या तिन्ही गोष्टीतून मोकळा झाला त्यांना वैराग्य. हा,
थोरपणास पालथे पाडले, वै
काय सांगितलं? मला मान बी नको.
वैभवाला लात मारली.
काय सांगितले? वैभवाला लात मारली.
विरक्तीच्या बळावर महत्व महत्वाला झिडकारून टाकले, भेदाचे घर मोडून टाकले.
विरक्तीच्या बळावर बरं का, विरक्त कशाला म्हणतात? विरक्तीच्या बळाला बळावर काय केलं? नाही नाही, भेदाला झिडकरून लावले, एवढी ताकद त्याच्या पुढे काय टिकत नाही.
भेदाला जड करून भेदाला जड करून
बोला.
अहंकार सोडून खाली पडला व संशयरूप शत्रूला तंगडी धरून आपटला.
आपटला.
विकल्पाला ठार मारले. भवसमुद्राला थापटीसारखे उडवून दिले. सर्व भूतांचे वैर तोडून टाकले. संसार भयाचा भडका उडवून दिला किंवा त्याच्या थोबाडीत मारले. काळाची तंगडी मोडून टाकली आणि जन्म मृत्यूचे डोके ठेसून टाकले. देह संबंधावर हल्ला केला, संकल्पावर चाल केली व कल्पनेचा एकदम फडसा उडून दिला. आपल्या अपराधक भीतीला मारले. वासनात्मक सूक्ष्म देहाला जिंकले व विवेकाच्या बळावर नास्तिकपणास घेरून टाकले. गर्वावर गर्व केला, स्वार्थ अनर्थामध्ये नाहीसा केला. स्वार्थाच्या ठिकाणी अनर्थ दाखविला आणि अधोगतीच्या अनर्थासहित नीतिन्यायाने नाहीसे केले. मोहाला मध्येच त्याचा परिणाम होण्याच्या अगोदर तोडून टाकले. दुःखाचे दुर्धड दोन तुकडे केले आणि शोकाच्या ठिकाणी उडून त्यास फेकून दिले. सातकाने दोषास देशांतरी पिटाळले. अनुभवाचे नास्तिकपणाचे नरडे फोडले. त्याच्या दाकाने कृतकर्त्याचे पोट तडातड उकलले, भे भेगलेले तडा गेला. परमार्थाच्या शत्रूचा त्याने पुरा निष्पाप केला. आत्म ज्ञानयुक्त विवेक काढला. त्यायोगे परमार्थाचा निश्चय बळकट झाला आणि वैराग्याच्या जोरावर अवगुणाचा सार केला.
काय सांगितलं आता पहा, एवढ्या गोष्टी एवढ्या गोष्टी आपल्याला म्हणजे बिलगल्या आहेत. आता गणित आहे का?
विरक्तीमध्ये एवढं आहे
नाही नाही, म्हणजे एवढ्या गोष्टी आपल्या मध्ये लचांड आहे, एवढ्या गोष्टीतून बाहेर निघायचं आहे, बरोबर आहे. एवढ्या गोष्टी जाण्याकरता आता एक एकाला जर मारत बसलं तर आयुष्य आपली पुरल का? मग त्यांनी एकच केला, मूळ त्याचा धरला, मूळ धरा म्हणे. काय मूळ एकदा उपटून काढा म्हणजे फांद्या आपोआप गळून पडतील. आज एवढं विचार सांगितलंय, किती सांगितलंय तर गणित नाही. आपल्याला तेवढ्याला बाजूला करायचा करता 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 आपण संपून जाऊ. पाठीमागचे येतील ते लय फेड होणार नाही, दुसऱ्याला लय होणार नाही, तिसऱ्याला लय होणार नाही, चार पिढ्या लय होणार नाही. म्हणून त्यांनी सांगितलं का युक्तीने जायचं आपल्याला. काय करा, त्या मुळासहित उपटून काढा. मूळ काढून टाकलं तर सगळा विस्तार संपला. मग मूळ काय आहे? मी आणि माझं, एवढंच मूळ आहे. मी आणि माझं गेलं तो देव झाला. हा
विसरले ज्याच्या अंतःकरणात.
का नाही, तो देव झाला. हा हंता ममता गेली, हा तुका म्हणे देव झाला, अहंकार गेला. हा अहंकार वाढला, काय झालं काय झालं
वया गेला, वया गेला.
तुका म्हणे वाया.
वाया गेला. कशामुळे? कशाची अहंता? मी आणि माझेपणाची अहंता.
मी आणि माझे.
मी आहे कोणीतरी आहे, हे माझा आहे, हा एवढा ममता आणि अहंता हे मेले तर बाकी सगळं संपलं.
मग हे एवढं घालवण्याकरता रोज आठाच आहे. मी देव आहे, देव माझा आहे, मी देवाचा आहे. हे सगळा व्यवहारच त्याचा आहे, आपलं काहीच नाही. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी.
राम संसार देवा पायी.
काय करू? हा जो आहे त्याचा वजह आहे आपल्यावर, ज्याच्यामुळे आपण लटकलेलो आहे, ज्याच्यामुळे बांधलेलो आहे, तो त्याचा आहे, त्याच्यावर ठेवायचा आहे आणि मोकळं होऊन चालायचं त्याच्या पाठीमागे. ओझ त्याच्या डोक्यावर, आपण पाठीमागे चालायचं आहे. हा देव म्हणतात माझ्याजवळ द्या ते तुम्हाला जड होईल. आणि ते जर केलं तर फक्त मोकळ्या मनाने आनंद लुटतो. आणि ते जर नाही केलं तर भक्ताने जर त्याचं ओझं त्याच्याच डोक्यावर ठेवलं तर देव सापडतच नाही, देव निघून जातो. हा कुठेतरी पाहतो कुठे गेला
हा दडपून राहतो.
हो. आणि म्हणून उतराई करायची, उतराई कशाची? आपल्या डोक्यावरल्या ओझ्याची उतराई करायची. त्याच्याकरता कोणाला संधी घ्यावं? संगती कोणाला घ्यावं? साधूला संगती घ्यावं. साधूच्या संगती तरुण उपाय आहे.
तर मग
साधू कुठे आहे? साधू कुठे आहे? हा साधू प्रत्येकाच्या जीवनात आहे, प्रत्येकाच्या जवळ आहे, पण ते साधे करण्याकरता आम्ही ते त्याच्याजवळ जात नाही, तो आपल्याजवळ आहे.
तो वापर करत नाही.
हम्म का नाही? तो हात, तो हात, तो हात आता जो संधी देतोय, आता जो संधी देतोय तोच हा आहे. असा निकाल सांगितल्या जाते. शब्द ध्वनी रोज कानावर ऐकायला येते, पण आमचे कान तिकडे असतील तर तेवढ्यासाठीच कान दिलेलं ऐकावं म्हणून, पण ते ऐकत नाही. आणि म्हणतात आमच्याकडे कान आहे, आहेत कान, पण ते कल्पनेचे कान आहे. कल्पना त्याच्या जवळ येते आणि कल्पना त्यांच्या जवळ जाते, पण खरं त्यांच्या जवळ येत नाही आणि आलं तर रुजत नाही, म्हणून ते निघून जाते. इकडून ऐकलं इकडे निघून जाते. का हो तुम्ही
ते मना ते मनाची या काने ऐकावे.
ऐकावे. आणि म्हणून कीर्तनाला जातात ना, जात नाही असं नाही. का हो रात्रीचा अभंग काय घेतला होता? नाही ते ध्यानात नाही. तुम्ही काय गेले होते? काय गेले? काय घेऊन गेले होते? हा गबाळ घेऊन गेले का नाही? गबाळ घेतल्यामुळे तिथं वर्णन तुम्हाला सांगता येत नाही. बरं अभंगातून काय वर्णन सांगितलं? नाही ते तेवढं सोडून सांगा. मग तुम्ही काय ऐकत होते
लय मस्त कीर्तन झाले.
का हो? आम्हाला ते मार्क सांगतात कधी कधी विनोद विनोद सांगतात. का हो हा गेला तसा ना, डुकली आली आली पडला खाली, तोंड बसून झोपला, कुत्रा आला मुतून गेला. का हो एकाने विचारलं कसं काय कीर्तन होतं? खरंच होतं म्हणे. आता ते मूस खराट लागलं नाही याला, कीर्तन कसं होतं? खराट होतं.
बाकीच्यांनी पाहिलं म्हणजे तो सांगतो ते खोटं नाही, माझ्या समोर हा तोंडातून चपला होता, कुत्र्याने मुतला, म्हणून त्याला खरंच लागलं. कीर्तन करून खरं जातं का? हा, म्हणजे आमचं जसं असेल तसं आम्हाला होते. आणि म्हणून इथे जे खरं आहे ना ते साधूच्या विचारात आहे, आचारात आहे. म्हणून साधूच्या संगती तरुण पाय. साधूचा बोध जो आहे तो निर्णयात्मक आहे, खरा आहे, पण आम्हाला पटत नाही, रुजत नाही. हा, साधू बोध झाला नुरोलिया, मग मुरला पाहिजे का नाही?
तया काहीच मुलाला अनुभव
अरे मुरला पाहिजे का नाही? मुरतो का? मुरणं म्हणजे समजुतीत येणं. हा हा, आता घुसळण करायला हरकत नाही का? मुरलाय ना, आता घुसळण करायला हरकत आहे का? घुसळण केलं ना तर लोणी निघेल ना.
सर
आणि लोणी निघल्यावर परत जर त्याला एक ताप दिला चिंतनाचा तर चूक होणार नाही, होणार नाही.
झाला, तयार झाला.
आता मग सांगून गेले ना, तो त्या शेवटच्या स्टेपला गेला. कुठे गेला? उन्मनीच्या सुखापर्यंत गेला. आता उन्मन झाला म्हणजे मनमन राहिली का?
नाही.
हा, मनात होई उन्मन, बुद्धीचा निचे पूर्ण देव, तशी अवस्था आहे. बोला.